पोलीस प्रशासनाने मृत्यू चार प्रकारचे असतात. झालेला मृत्यू हा नैसर्गिक आहे, अपघाती आहे, घातपात आहे किंवा अपघात आहे. या चारही पद्धतीने पाहिलं पाहिजे. आमचे जळगावचे दीड शहाणे पोलीसवाले, त्यांनी नुसतं आत्महत्या झालेली असं निष्कर्ष काढला आणि तपास तिथंच त्या दृष्टीनं ते केलेला आहे. असं पोलिसाचं मी आज पण त्यांच्या खाजगी बोलत ते तुम्हाला सांगतात की आम्ही तपास करताना जरी तुम्हाला काही वाटत असलं, आम्ही चारही बाजून तपास करत असतो. इथं तो प्रकार घडलेला नाही. तो दिवसभर ज्या लोकांसोबत होता त्यांचे कोणाचे CDR मोबाईलचे घ्यायला पाहिजे, ते घेतलेले नाही आहेत. त्या परिसरामध्ये त्याच्यासोबत कोण कोण होतं, एका धाब्यावर, विशिष्ट धाबा नाव काय घेत नाही, त्या धाब्यावर तो अनेक तास होता. त्या धाब्यावर काय काय घडलं त्याची कुठेही नोंद पोलीस तपासामध्ये नाही आहे. त्यांचं कोणाचं बयान घेतलेलं नाही आहे. म्हणजे आत्महत्या डिक्लेअर करून हा प्रकरण दाबण्याचा 100% प्रयत्न पोलीस प्रशासनाने केलेला आहे. ती माऊलीजी म्हणते की माझा स्थानिक पोलिसात भरोसा राहिलेला नाही आहे, ते सत्य आहे. आणि याचा खोलात जर जायचं असेल तर आता CIDच्या शिवाय आपल्याला पर्याय नाही आहे. CIDच्या माध्यमातून चौकशी झाली पाहिजे. त्यात मोबाईल सर्वांचे 50-50 लोकांचे मोबाईल जप्त करा, त्याचे संबंधित असणारे, तो रोज कोणासोबत वावरतो त्याच्या मोबाईलमधून माहीत पडतं आपल्याला. त्याला आलेले फोन, गेलेले फोन, त्या लोकांना आलेले फोन, गेलेले फोन, ते कुठं होते, कोणत्या टावरवर होते, या सर्व गोष्टी आपल्याला सांगायची गरज नाही. आपल्याला जास्त त्यांना माहीत आहे. हे आपण त्यांच्याकडे शिकलेलो आहोत. पण तरी ते याचा कुठं वापर करून राहिला आहे, हे फार मोठं दुर्दैव आहे. त्यामुळे स्थानिक पोलीस या बाबतीमध्ये न्याय देतील अशी शक्यता 1%ही नाही राहिलेली. त्यामुळे यांच्याकडचा तपास काढला पाहिजे आणि तो CIDच्या मार्फतच केला पाहिजे, अशी आमची इथं या ठिकाणी विनंती आहे.
दोन प्रश्न. तुम्ही म्हणताय स्थानिक पोलिसांवर विश्वास नाही, ते योग्य चौकशी करू शकणार नाही, या त्यांच्यावर कुणाचा दबाव आहे? दुसरा प्रश्न, जर तो घातपात असेल तर त्याला काही राजकीय पार्श्वभूमी आहे?
बघा, घातपात आम्ही तर डिक्लेअर केलं. आमची जेव्हा 4 दिवसापूर्वी बैठक झाली, म्हटलं त्याच्या हत्येच्या मागे आपला जवळचा कोणी आपला कार्यकर्ता जरी असला तर त्याला सोडायचं नाही. तो उद्या राष्ट्रवादी असू शकतो, काँग्रेस असू शकतो, भाजपचा असू शकतो, कोणी असो, नेते मंडळी त्याला पाठीशी घालायचं नाही, त्याला उघडं पाडायचं जो कोणी असं. कारण की म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ चोकवला नाही पाहिजे, याप्रमाणे आपल्याला वागायचं आहे. आज जो मी मला जर तू विचारलं तर मी जाहीर सांगतो, माझ्या जवळचा किती जवळचा असला तरी जर तो त्यात सहभागी असेल तर त्याला शिक्षा झालीच पाहिजे, त्याला दंड झालाच पाहिजे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.